नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नेपाळ या ठिकाणी झालेली राजक्रांती आणि त्या दृष्टीनं भारतानं देखील लक्ष ठेवून राहणं आवश्यक असल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. नेपाळ येथील झेनझी नावाची युवक चळवळ सरकारच्या धोरणाच्या विरोधात पेटून उठली आणि सरकारनं पंतप्रधान के पी शर्मा, जे नेपाळचे पंतप्रधान आहेत, त्यांनी प्रसार माध्यमावर बंदी आणली, यूट्यूबवर बंदी आणली आणि त्याचा उद्रेक होऊन तेथील जनतेने एक उठाव केलेला आहे. नेपाळमध्ये वाढलेला भ्रष्टाचार आणि मंत्र्यांचं अनियंत्रित वागणं यामुळे येथील जनता कमालीची नाराज होती आणि त्याचा उद्रेक झेनझी ह्या युवा चळवळीने घेतला आणि त्यांनी नेपाळच्या पंतप्रधानापासून त्यांच्या मंत्र्यांची घरं पेटवून हिंसाचार माजवला. अनेक ठिकाणी सरकारी मालमत्तेचा विध्वंस आणि त्यामुळं लष्कराने त्या ठिकाणी हस्तक्षेप केला आणि झालेल्या गोळीबारात अनेक माणसं मारली गेली आणि हे लोण कुठेतरी थांबत नाही असं पाहून शेवटी नेपाळच्या पंतप्रधान के पी ओ शर्मा ओली यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि ते पायउतार झाले आणि त्यामुळं बदल करणारे युवक, झेनझीचे युवक आणि राष्ट्राध्यक्ष रामचंद्र पौडेल यांच्यात हंगामी सरकारच्या संदर्भात चर्चा होऊन माजी न्यायमूर्ती सुशीला कार्की बांगलादेशच्या या हंगामी सरकारचा पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आलेला आहे. आणि आता नेपाळच्या सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करण्याचं आणि नेपाळ सरकार चालवण्याचं त्याची आता जबाबदारी आलेली आहे. आणि या ठिकाणी नेपाळसारखीच घटना साधारणपणे श्रीलंकेमध्ये, बांगलादेशमध्ये घडलेली आहे. भारताच्या शेजारी असलेल्या राष्ट्रांमध्ये ते सरकार उलथून तेथील लोकांनी आपल्या मर्जीचं सरकार आणलेलं आहे आणि या ठिकाणी भ्रष्टाचार असा मुद्दा सांगितलेला आहे. तसेच साम्राज्यवादी धोरणाचा या ठिकाणी अमेरिकेच्या कडे देखील निर्देश केला जात आहे आणि त्यामुळं भारताला आता सावध होण्याची गरज आहे. भारतामध्ये देखील गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं शासन ज्या पद्धतीनं एकाकी पद्धतीने काम करते आहे, निवडून आलेले सरकार ते पाडण्याचा प्रयत्न करताय, येन केन विरोधी पक्षाची सरकार पाडण्याचा न्यायपालिकेमध्ये हस्तक्षेप करण्याचा, विविध सरकारी एजन्सी ज्या आहेत, मग ईडी असो, सीबीआय असो, सीआयडी असो किंवा निवडणूक आयोग असो, यांचा वापर करून विरोधकांना नामशेष करण्याचा, नामहरण करण्याचा जो प्रकार चाललेला आहे, त्यामुळे येथील जनता देखील भरडली जात आहे. विरोधी पक्ष हैराण आहे, जनता हैराण आहे. सुशिक्षित बेरोजगार युवक आता नोकरीसाठी धडपड करत आहे आणि तशातच अमेरिकेसारखे साम्राज्यवादी राष्ट्र ते भारतावर दबाव टाकतायत आणि त्या दृष्टीनं आपला शिरकाव भारतीय बाजारपेठेत घडवून आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या दृष्टीनं सरकारनं काही गोष्टी मुक्त केलेल्या आहेत. सोयाबीनच्या संदर्भात घेतलेला निर्णय असो, कपासच्या संदर्भात घेतलेला निर्णय असो, त्यामुळं खुलेआम अमेरिकेसारख्या पाश्चिमात्य राष्ट्रांचा माल आपल्या देशात येऊन येथील शेतकरी हा बेकार होण्याच्या स्थितीत आहे. आणि अशी स्थिती जर राहिली तर भारतामध्ये देखील बंगाल, पश्चिम बंगाल, बंगालसारखी म्हणा किंवा आता नेपाळसारखी म्हणा स्थिती येऊ शकते. आणि अमेरिकेसारखा साम्राज्यवादी राष्ट्र आपल्या ट्रेडसाठी प्रसिद्ध आहे आणि अमेरिकेच्या हिताला जो बाधा आणेल ती सरकार ते पाडण्याचा प्रकार आतापर्यंत आलेला आहे. आणि त्या दृष्टीनं भारतावर देखील त्यांनी पन्नास टक्के टेरिफ लावून भारताची गोची केलेली आहे. आणि त्या दृष्टीनं आता भारतीय सरकारनं देखील लक्ष देणं गरजेचं आहे. त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जनतेला सल्ला दिलेला आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांना सल्ला दिलेला आहे, न्यायपालिकेच्या लोकांना सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं आहे की भारत देशाचे जे न्यायमूर्ती आहेत, सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, यांनी आता सरकारवर अंकुश ठेवणं गरजेचं आहे. कारण सरकार आपल्या म्हणण्याप्रमाणे जर प्रकार करत असेल, जर नियमबाह्य काही गोष्टी करत असतील तर त्याला न्यायालयाने रोखणं गरजेचं आहे. भारत हा फेडरल स्ट्रक्चर आहे आणि भारतीय राजघटना प्रबल आहे आणि या राजघटनेवर देखील सरकार आक्रमण करतंय असं विविध लोकांचं म्हणणं झालेलं आहे, विरोधी पक्षाच्या सरकारचं म्हणणं झालेलं आहे. त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर यांनी न्यायालयाला सावध राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच जे स्वायत्त संस्था आहे, E D, C D, C B I ह्या ज्या स्वतंत्र स्वायत्त आहे याने देखील आपलं निपक्षपातीपणे काम करणं गरजेचं आहे. तसंच निवडणूक आयोग आहे याने देखील निपक्षपातीपणे काम करणं गरजेचं आहे. भारताने या सर्व गोष्टीचा साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. राजकर्ते सावध झाले पाहिजे आणि त्यांनी जनतेचा विचार केला पाहिजे. जर जनतेचा विचार करून निर्णय घेतला गेला तर निश्चित भारतामध्ये अशा प्रकारे क्रांती होण्याची शक्यता नाही. पण राजकर्ते जर सावध झाले नाहीत आणि त्यांनी जर अशाच प्रकारे लोकांच्या दमननीतीचा उपयोग करायचा प्रयत्न केला तर लोक या गोष्टीला काहीतरी दखल देऊ शकते असं एकंदर आहे. असो काही असो, नेपाळ असो, पश्चिम बंगाल, नेपाळ असो, बांगलादेश असो, या शेजारी राष्ट्रांमध्ये सत्ता पलट लोकांनी केला तर यापुढे भारतीय राजकर्त्यांनी याची दखल घ्यावी आणि जनतेचे विचार करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या संदर्भात आपली भूमिका कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.